हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या पूर्व मुख्य प्रशासिका डॉक्टर प्रकाशमणी दादींच्या 18व्या स्मृतिदिनानिमित्त विविध उपक्रम झाले. यावेळी झालेल्या रक्तदान शिबिरात 92 दात्यांनी रक्तदान केलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात रक्तदान शिबिर पार पडलं. आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संस्थेच्या मुख्य प्रशासिका डॉक्टर प्रकाशमणी दादी यांच्या 18व्या स्मृतिदिनानिमित्त हा उपक्रम झाला. त्यामध्ये 92 दात्यांनी रक्तदान केलं. हुपरी विद्यालयाच्या संचालिका सुनीता दिदी यांनी शिबिराचा उद्देश स्पष्ट केला. प्रकाशमणी दादीजींनी देशात भूकंप, mahapur, दुष्काळ यासह विविध आपत्ती काळात प्रचंड मदत आणि सहकार्य केलंय. गरीब आणि कष्टकरी लोकांना त्यांचं भक्कम पाठबळ मिळालंय. या कार्यामुळं त्यांना आंतरराष्ट्रीय शांती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यामुळं 25 ऑगस्ट हा दादीजींचा स्मृती दिवस विश्व बंधुत्व दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर गिरी, नीलावती शेटे, सराफ व्यावसायिक संजय माने, डॉक्टर प्रकाश गिरी, डॉक्टर विद्यासागर गाट, रामचंद्र मुधाळे आणि ब्रह्माकुमारीचे सदस्य उपस्थित होते.